These are the cells. Okay, let me show you in the back. Okay, this is how the back looks like. So it's slowing down to
So आज पाहणार आहोत मेक्सिको, गल्फ ऑफ मेक्सिकोच्या इकडे असणारं clear water beach, Marina beach आहे. वर्ल्ड फेमस आहे व्हाईट सँडसाठी आणि चार मिलियन टुरिस्ट तिथे दरवर्षी येतात, तरी खूप स्वच्छ आहे हे बीच.
सो या व्लॉगमध्ये आपण क्लिअर वॉटर बीचबद्दल सगळी माहिती घेणार आहोत. सो तिथले व्हिडिओज वगैरे बघून तुम्हाला काहीतरी वेगळं वावगं वाटायला नको. इथली ती कल्चर आहे, संस्कृती आहे. जसं आपल्या आज्या लुगडं नेसतात काष्टावालं, तसं इकडच्या आज्या नेसत नाही. ते जीन्स घालतात, त्यांचे ड्रेस, त्यांची कल्चर वेगळं आहे. सो तुम्ही योग्य तऱ्हेने हे व्हिडिओ पाहाल अशी मी आशा करते आणि भरपूर माहिती मी याच्यात देणार आहे. So keep watching. Thank you.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America. आज आहोंना वेळ असल्यामुळे आम्ही गेलो इथलं फेमस क्लिअर वॉटरचं मरीना बीच बघायला.
हो मंडळी, कुठे चाललोय कुठे चाललोय आपण? आम्ही चाललोय आज बीचला. चला, बीचचा तुम्हाला एरिया दाखवते आज. क्लिअर वॉटर बीच कसं आहे, काय आहे, व्हाईट सँडसाठी प्रसिद्ध आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. सो आम्ही चाललोय आता तिकडे.
सो क्लिअर वॉटर हे दोन्ही बाजूनी समुद्राने, ॲक्च्युली तिन्ही बाजूनी समुद्राने वेढलेलं आहे. सो टॅम्पा एरियाच्या बाजूलाच आहे. इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे सेंट पीटर्सबर्ग आणि दोन दोन एअरपोर्ट्स आहेत. इथे छोटं डोमेस्टिक एअरपोर्ट आहे, ट्रेनिंग सेंटर आहे एरोप्लेनसाठी, असं बरंचसं काही काही आहे इथे. आणि दुबईच्या धर्तीवर जसं तिकडचे पामसारखं ते त्यांनी ते City बनवलं होतं, तसं इथे पण ते Iceland आहे.
I'm trying to see like a sand. I don't see sand.
तिथे आम्ही चाललोय.
Wait, the palm tree.
आमच्या घरापासून एक दहा मिनिटं ड्राईव्हवर आहे ते. इथे फिरण्यासारखं, पाहण्यासारखं खूप आहे. इव्हन हनीमून आईसलँड पण आहे, जिथे न्यूली वेडेड कपल्स किंवा लोक फिरायला येतात लग्नानंतर किंवा असेही फिरायला येतात. खूप सुंदर आहे. जेवण, फिश वगैरेसाठीचं पण खूप छान इथे हॉटेल्स वगैरे, रेस्टॉरंट्स तुम्हाला मिळतील बीच साईडला. खूप छान आहे, सिनरिक व्ह्यू आहे. मेन म्हणजे क्लीन आहे. अगदी कुठेच तुम्हाला कचरा सापडणार नाही. एवढे पर्यटक तिथे पाहून सुद्धा तुम्हाला कळेल की तिने किती त्याची व्यवस्था ठेवली आहे. त्यामुळे ते क्लीन राहतं आणि तुम्ही तिथे मस्त तुमचा वेळ स्पेंड करू शकता, एन्जॉय करू शकता. सो हा सगळा नजारा बघून तर आमची पण एक्साइटमेंट वाढली होती की काय बघायला मिळेल, किती सुंदर असेल, असं कधी पोहोचतो असं झालं होतं. सो सगळं हे बघत बघतच मी कॅमेरा ऑन केलाच होता. कॅमेऱ्यामध्ये पण ते तुमच्यासाठीच आठवत होते आणि असंच आम्ही पोहोचलो मरीना बीचला.
सो इथे वेगवेगळ्या कल्चरची लोकं आणि माणसं म्हणजे त्यांच्या त्यांच्या दुनियेत आहेत. कोण कोणाला डिस्टर्ब करत नाही, त्यांचा त्यांचा आनंद घेत फिरत असतात. तर मी पण हे व्हिडिओ बनवताना कोणाला डिस्टर्ब होणार नाही हा प्रयत्न केला आणि तो व्यवस्थितपणे मी पार पडलं माझं काम. कोणालाही डिस्टर्ब न करता माझं मी एन्जॉय केलं आम्ही आणि तुमच्यासाठी हे व्हिडिओ पण बनवलं आहे. आणि इथे मोस्टली बोटी वगैरे आहेत, कारण इथे मरीन ॲक्वेरियम आहे, नंतर फिश बघायचं फिश ॲक्वेरियम आहे, बरंचसं काही काय आहे, सगळं तुम्हाला सांगणार आहे मी आज. सो माझं पिल्लू पण एक्सायटेड होतो, तर त्याच्यासाठी बॅगेमध्ये मी एक्स्ट्रा कपडे आणि त्याचे
से पियर आहे, तिथे जाऊ शकतो.
सँड टॉईज वगैरे सगळे घेतले होते सोबत खेळायला, कारण आम्ही इकडे फर्स्ट टाइम आज आलो होतो. म्हटलं त्याला खेळायचंच होतं बऱ्याच दिवसापासून, तर म्हटलं चला काही प्रॉब्लेम नाही, आज मी पण त्यासोबत खेळणार. सो अकॉर्डिंगली आम्ही सगळं तयारी करून थोडंसं त्याला स्नॅक्स वगैरे डब्यामध्ये भरून घेऊन असं आज आलो होतो इकडे.
Oh, the sand is so soft.
So we are at Clearwater Beach and sand is white sand. Can you see?
So इथे अल्कोहोल वगैरे अलाउड नाही आहे. नंतर तुमच्या सेफ्टीसाठी काय काय करता येईल सगळं तुम्हाला कुठे जाता नाही येईल ते बोर्डवर दिलं होतं, ते बोर्ड तिथेच लावलं होतं एंट्रीला.
So first time आम्ही आलोय बीचवर, क्लिअर वॉटर बीच, आणि खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. कचरा बिलकुल नाही आहे आणि टुरिस्टनी भरभरून वाहत आहे ॲक्च्युली इथे. आणि पियर पण आहे तिथे, लोक वर जाऊन तिथे ब्रिजवर जाऊन फोटो वगैरे काढू शकतात, बर्ड्स धावतात. आणि आहोंनी नवीन सेल्फी स्टिक घेऊन दिली, त्याचा यूज मी पहिल्यांदा करते आज. Thank you आहो.
Bad people. Wait, hey, wait. Everyone's doing it here.
So मी तर सगळीकडे अगदी कुठे बघू कुठे नको आधी असं झालं होतं. आणि पिल्लू त्याला खेळण्यासाठी जागा बघत होतं. आकाशामध्ये पक्षी सगळीकडे उडत होते, लोक मस्त तिथे बसून एन्जॉय करत होते आणि खूप छान दृश्य होतं सगळीकडे. मग फायनली आमच्या पिल्लूला खेळण्यासाठी जागा मिळाली, त्यांनी शोधली आणि तिथे म्हणाला आता मी इथे बसून खेळतो मम्मा, तुम्ही फिरा म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, तुझ्या अवतीभोवतीच आहोत. त्याला पण एन्जॉय करू दिला आणि मी पण माझं व्हिडिओचं काम सुरू ठेवलं. सो इथे जागोजागी लाईफ गार्ड्स असतात चेक करायला, प्रत्येक ठिकाणी लोकांना बघायला, लक्ष ठेवायला, वॉच ठेवायला. आणि इथे तुम्हाला छोटे छोटे टेंट मिळतात भाड्याने. तुम्ही भाड्याने एक दिवसासाठी घेऊन थोड्या वेळासाठी तिथे बसू शकता, एन्जॉय करू शकता. आणि त्याच्यात तुम्हाला जर टेंट बेड सकट हवा असेल तर ऐंशी डॉलरपासून, चेअर्स नुसतं असेल तर पस्तीस डॉलर, चाळीस डॉलर किंवा एक्स्ट्राच्यासाठी वीस डॉलर, दहा डॉलर असं काय काय वेगवेगळे चार्जेस होते.
आणि पिल्लू पळालं पुढे पुढे पुढे.
पिल्लू आधी थोडा समुद्रामध्ये जायला घाबरत होता, म्हणून तिथेच ड्राय ह्याच्या सँडमध्ये तो शेल शोधत होता आणि त्याला एक दोन छोटे किंवा मीडियम साईजचे शेल मिळाले. तर बिचारा फार खुश झालं माझं पिल्लू, शेल शेल मिळालं म्हणून ओरडून सांगत होता. त्याला म्हटलं चल तिकडे समुद्र किनाऱ्यावर जाऊया, तिथे भरपूर शेल मिळतील तुला.
So I'm enjoying here आणि खूप सारे टुरिस्ट आलेले आहेत, टेंट बांधून खुर्च्या घेऊन बसतायत, एन्जॉय करतायत, मुलं खेळतायत, स्विमिंग करतायत आणि बिलकुल कचरा नाही या बीचवर. So it's really nice. आणि माझं पिल्लू पिल्लू शेल शोधतंय. मिळाले का तुला शेल्स?
Yes, there's the big one.
Marathi कळतं आम्हाला, फक्त बोलत नाही आम्ही.
These are the cells. Okay, let me show you in the back. Okay, this is how the back looks like.
Oh really? And who who find it that shell?
Yes, you. Me.
All right. And what's your name?
I'll do it. Uh, from London to America, I guess.
So which beach you are?
Uh, Clearwater, Clearwater.
तो मी मस्त सगळीकडे फिरत होते आणि अहो बिचारे माझ्या पिल्लूची काळजी घेत थांबले होते. तसे सगळे डॅड्स असेच असतात, न बोलता सगळी कामं करतात आणि आपण बायका उगाच त्यांच्याशी भांडतो, बरोबर आहे ना? <laughs>
Please,
मग पिल्लूला सोबत घेऊन सगळीकडे थोडं पाण्यामध्ये वगैरे जायचं त्याला एन्करेज केलं. म्हटलं चल काही नाही होत. गेलो तिकडे, त्यासोबत फिरत होतो किनाऱ्यावर, आम्ही त्याच्या गोष्टी ऐकत होतो, चाललो होतं. आणि मग तिथे पुढे त्याला खूप शी सेल्स दिसले, मग तो गोळा करायला लागला. मजा वाटली त्याला खूप ते बघून.
सो आज फर्स्ट टाईमच आल्यामुळे आम्ही काही स्विमिंगचे कपडे किंवा काय असे आणले नव्हते. सो म्हटलं पहिले चेक करूया, मग म्हटलं नेक्स्ट टाईम येताना आणता येईल, एन्जॉय करता येईल, कारण जवळच राहतो. सो मग असंच आम्ही किनाऱ्यावर राहून थोडंफार एन्जॉय केलं, बाकी सगळं बघितलं कुठे काय आहे एक्झॅक्टली, जेवणासाठी रेस्टॉरंट, नंतर रेस्टरूम सगळं जवळपास आहे, सगळं खूप छान आहे. तर फक्त तुम्हाला थोडेसे पैसे भरावे लागतात एक्स्ट्रा, कारण टुरिस्ट प्लेस आहे, कॉस्टली असणारच. पण छान झालं, मजा आली आम्हाला. तिथे नाश्ता वगैरे पण आम्ही केला. सगळे लोकं व्हॉलीबॉल खेळत होते, बायका वेगवेगळे गेम्स, लहान मुलं गाड्या चालवत होते, काही काही म्हणजे पतंग उडवणं, भरपूरसं असं काही काही चालू होतं. आम्ही पण थोडीफार मजा केली. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं तिकडे पियर साईडला पण जाऊया आणि तिकडे गेलो. मग तिकडे जाताना पण एक माणूस ते हातात सुऱ्या घेऊन आपल्याकडे कसे खेळतात तसा खेळ करत होता. नंतर ते पियर पियरच्या इकडे जाताना वरती बीचवर असं ब्रिजवर जाताना सगळं वेगवेगळे आपल्याकडे कसे असतात काही सेवनियर्स विकायला ठेवलेले, म्हणजे शंख शिंपल्यापासून फोटो आणि काही तिथल्या जागेसाठीचे नावं असलेले सोवेनियर्स, जसे जे आपण चिटकवतो मॅग्नेट्स वगैरे ते, असं बरंचसं काही होतं. पण मेन थिंग होती की सगळं क्लीन होतं, कुठेही कचरा नाही. एवढे लोकं असून मला खरंच त्याचं अप्रिशिएट करावं असं वाटलं. आणि आपल्या इथे पण आपण हे असं ठेवावं अशी माझी इच्छा आहे, कारण मुंबई वगैरे इतके सुंदर किनारे आहेत, अलिबाग वगैरे, जे आपण खूप छान जर जपले तर आपल्याकडे पण टुरिस्ट अजून वाढतील आणि खरंच आपल्याला पण अभिमानाने अजून जास्त मिरवता येईल. आत्ताही आपण करतोच आहे, पण छान वाटेल. सो असं हे सगळं बघून मग आम्ही यायला निघालो. म्हटलं रेस्टॉरंट्स वगैरे पण चेक करूया तिथे. नंतर मरीन ॲक्वारियम आहे तिथे. ही बोट जी बघताय लाल, तीसुद्धा तिकडे डॉल्फिन्स वगैरे बघायला फेरी बोट्स आहेत ह्या, त्या नेतात. हे डॉल्फिन्स ॲक्वारियम आहे, क्लिअर वॉटर ॲक्वारियम आहे. तिकडे पण जाऊन म्हटलं जरा चेक करूया जाता जाता, नेक्स्ट टाईम पूर्ण हे करता येईल. मग त्याचं सर साधारणतः चाळीस डॉलरपासून शंभर डॉलरपर्यंत असं भाडं असतं. आणि फेरी वगैरे ते घेऊन जायला, डॉल्फिन्स बघायला वगैरे घेऊन जातात. शंभर लोक शंभर डॉलरमध्ये चार लोकांना वगैरे घेऊन जातात असं होतं. तिथे भरपूरसे स्टॉल्स होते त्याच्यासाठी, त्यांच्या फेरीज होत्या, खूप सुंदर बोट्स वगैरे होत्या. नंतर लोकं ते कयाक म्हणून जे छोट्या बोट्स असतात ना त्यांना कयाक म्हणतात, ते घेऊन वगैरे फिरत होते. तर ही बोट आहे, ही बोट तर वाटलीच नाही, काय माहिती, मस्त जे पाण्यावर फिरत होते आणि लोकं पार्टी करत होते. त्याच्यानंतर मरीन ॲक्वारियम तिथे आम्ही गेलो, तिथे बघितलं तर ते हे एक मोठंसं हे आहे बघा इथे. आणि डॉल्फिन वगैरे पण आतमध्ये डॉल्फिनचे शोज वगैरे असतात तिथे. नंतर मुलांसाठी वगैरे भरपूरसे आपले टर्टल आणि जे पण पा ओशियन हे जे असतात काय म्हणतात क्रिएचर्स, त्याचे सगळं त्यांनी ठेवलेले असतात दाखवायला मुलांना. मुलं हात लावून बघू शकतात, जर डेंजर नसेल तिथे खेळू शकतात. असं बरंचसं काही काही होतं. सो सगळं पिल्लूलाही खूप आवडलं. म्हणाला मम्मा नेक्स्ट टाईम आपण होल डे इकडे येऊन स्पेंड करूया. म्हटलं आता तुझे समर हॉलिडे स्टार्ट होतील तर आपण करूया. सो असं सगळं होतं तिथे. सो हे बघून मला खूप आवडलं. आणि जेवणाच्या बाबतीत म्हणाल तर हे समुद्रकिनारा असल्यामुळे इथे क्रॅब्स क्रॅब्सच्या इतक्या डिशेस बघितल्या मी तिथे. आणि शिंपले, शेल, काम्स म्हणजे आपले ऑइस्टर आणि क प्रॉन्स, ह्याच्या सगळ्या मोस्टली डिशेस अशाच होत्या. त्याच्यानंतर राईसच्या पण काही प्लेट्स होत्या. भरली मिरचीसारखं मला काहीतरी दिसलं. ड्रिंक्ससाठी पण तिथे वेगळे हे रेस्टॉरंट्स आहेत, आईस्क्रीमसाठी आहेत. असं बरंचसं काही. तुम्ही म्हणजे इथे आलात तर उपाशी नाही जाऊ शकणार आणि रेजिस्ट पण करू शकणार नाही. इतकं तुम्हाला छान आवडेल असं जेवण आणि बरंचसं काही काय आहे इथे. सो तुम्ही जर ह्या साईडला कधी असाल तर तुम्ही नक्कीच भेट द्या. खूप छान एरिया आहे आणि खूप छान आहे, सेफ आहे. तुम्ही जर काळजी घेतलीत तर असं काही प्रॉब्लेम नाही आहे मुलांसाठी, तुमच्यासाठी. आणि खूप सिनरिक व्ह्यूज आहेत. तुमचा वेळ आनंदात जाईल, खूप एन्जॉय कराल. जसं आम्ही केलं, आम्ही मग एन्जॉय करून परत बॅक टू होम निघालो आम्ही. कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग नक्की सांगा. Like, share and subscribe. Thank you.